नमस्कार मित्रांनो, तुम्ही सर्वांनी कधी ना कधीतरी Placebo Effect हा शब्द ऐकला असेल. Placebo Effect म्हणजे काय ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. Placebo Effect म्हणजे एखाद्याला औषधी न देता तू बरा होतोय असा विश्वास निर्माण करून देणे आणि तो खरंच बरा होतो, यालाच म्हणतात प्लॅसिबोची पॉवर. पण मी तुम्हाला इथे एक गोष्ट सांगतोय, Be your own health placebo म्हणजेच तुमचा विश्वासच आहे तुमचं औषध. त्यासाठी मित्रांनो तुम्ही रेग्युलर काही अफर्मेशन्स बोलायला हवे, जसे की माझं शरीर पूर्णतः निरोगी आहे, मी पूर्णतः हेल्दी आहे, मी माझ्या शरीरावर खूप प्रेम करतो, मी माझ्या शरीराशी प्रेमाने संवाद साधतो, माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी ह्या आरोग्यदायी आहे आणि त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह प्रकाश आहे. हे वाक्य मनापासून बोला आणि अनुभवा. तुमचं मन हे तुमचं औषध आहे, तुमचा असलेला विश्वास हेच तुमचं औषध आहे. म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा, Be your own health placebo म्हणजे तुमचा विश्वास हेच तुमच्यासाठीचं असलेलं एक पॉवरफुल औषध आहे. कारण वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा आता सिद्ध झालेलं आहे की पॉझिटिव्ह विचारामुळे, पॉझिटिव्ह विश्वासामुळे तुमची इम्युनिटी पॉवर वाढते, ताणतणाव कमी होतो आणि नैसर्गिकरित्या तुम्ही बरे व्हायला सुरुवात होते. मित्रांनो thank you. Like करा, सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी. धन्यवाद.